नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण पायाभूत चाचणी अंमलबजावणीकरिता ज्या काही महत्त्वपूर्ण सूचना आहेत त्या आजच्या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, प्रथम सूचना अशी आहे की पायाभूत चाचणी ही शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व शाळा तसेच खाजगी अनुदानित शाळेमधील विद्यार्थ्यांसाठी चाचणीचे आयोजन करण्यात येणार आहे. म्हणजे पायाभूत चाचणी ही सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा आणि खाजगी अनुदानित शाळेमध्ये आयोजित केली जाणार आहे. त्यानंतर दुसरा बघा, पायाभूत चाचणीकरिता प्रथम भाषा मराठी, गणित, तृतीय भाषा इंग्रजी या विषयाच्या चाचण्या राज्यस्तरावरून राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्यामार्फत विद्यार्थ्यांनी हे पुरवण्यात येणार आहे. बघा तीन नंबर, सदर वेळापत्रक हे संबंधित शाळेच्या निदर्शनात येईल याची दक्षता घ्यावी. नंतर चार नंबरची सूचना आहे, पायाभूत चाचणीच्या चाचणी पत्रिका अंदाजित दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत वितरित करण्यात येणार आहे. प्रत्येक जिल्ह्याच्या शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांच्या स्वाक्षरीने प्राप्त झालेल्या अंतिम विद्यार्थी संख्येनुसार प्रत्येक विषय व वर्गासाठी आपल्या तालुक्यामध्ये सक्षम समक्ष पोहोच करण्यात येणार आहे. तर बघा, आपल्याला जी पायाभूत चाचणीची पत्रिका आहे, चाचणी पत्रिका, त्या चौदा जुलै दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत वितरित करण्यात येणार आहे. तसेच तालुका स्तरावर पोहोचवण्यात येणाऱ्या सर्व चाचणी पत्रिका सुरक्षित सुरक्षित राहतील याची दक्षता घ्यावी. त्यासाठी तालुका स्तरावर एक सुरक्षित व स्वतंत्र खोली ताब्यात घ्यावी. या खोलीमध्ये प्राप्त चाचणी प्राप्त चाचणी पत्रिका ठेवाव्यात. तसेच चाचणी पत्रिका फाटणार नाही किंवा पावसाने भिजणार नाही याची दक्षता घ्यावी. बघा, तालुका स्तरावर साहित्य प्राप्त होताच संबंधित गट शिक्षण अधिकारी, प्रशासन अधिकारी त्या स्तरावर थेट शाळा स्तरावर पोहोचवावे. सूचना क्रमांक सात, प्रश्नपत्रिका प्रश्नपत्रिका वितरणासंबंधी पुढील सूचनांचे गांभीर्याने पालन करावे. गट शिक्षण अधिकारी, प्रशासन अधिकारी व तालुका समन्वय यांनी यांनी इयत्ता दुसरी ते आठवीच्या युडायस प्लसच्या विद्यार्थी संख्येनुसार पुरवठा होताना स्वतः उपस्थित राहून पुरवठा झाला असल्याची खातरजमा करावी. तालुका समन्वयांनी सदर चाचणी पत्रिका समक्ष मोजूनच मुख्याध्यापकाच्या ताब्यात द्याव्यात. तसेच झेरॉक्ससाठी तालुका समन्वयाची आणखी चाचणी पत्रिका अथवा इतर साहित्य बाहेर जाणार नाही याची दक्षता घ्यावी. म्हणजे याच्यामध्ये पूर्ण गोपनीयता ठेवायची आहे. शाळा स्तरावरील चाचणी चाचणी पत्रिका वेळापत्रकाप्रमाणे त्या दिवशी वापरल्या जातील याची दक्षता घ्यावी. चाचणी पत्रिकेचा मोबाईलमधून फोटो काढणे, समाजमाध्यमावर इतरांना पाठवणे असे गैरसमज होणार नाहीत याची दक्षता घेण्यात यावी. चाचणी पत्रिकांची गोपनीयता काटेकोरपणे पाळण्यात यावी. बघा, याचा फोटो, याचे व्हिडिओ समाज माध्यमावर पसरणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. तालुका स्तरावर चाचणी पत्रिका ताब्यात सुरक्षित ठिकाणी ठेवणे व त्याचे शाळानिहाय वाटप करणे तसेच चाचणीचे कामकाज सुरळीतपणे होण्याची सर्वस्वी जबाबदारी तालुका समन्वयाबरोबरच गट शिक्षणाधिकारी, प्रशासन अधिकारी यांची राहील. जिल्हा स्तरावर प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, शिक्षणाधिकारी, प्राथमिक, माध्यमिक, जिल्हा परिषद सर्व यांची चाचणी आयोजनाबाबतची सर्वस्वी जबाबदारी असेल. सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांच्याकडून प्राप्त झालेल्या जिल्हानिहाय, तालुकानिहाय व माध्यमनिहाय इयत्तानिहाय युडायस प्लसमधील संख्या पुढील इयत्ता ग्राह्य धरून तसेच शिक्षण अधिकारी यांच्याकडून दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत सेमी, नॉन सेमी गणित प्राप्त सांख्यिकीय माहितीच्या आधारे चाचणी पत्रिका वितरित करण्यात येत आहेत. याप्रमाणे शाळांना वितरण करण्यात यावे. त्यामुळे चाचणी पत्रिका कमी पडल्यास अथवा झेरॉक्स काढण्यात येणाऱ्या चाचणी पत्रिकांचे देयक कोणत्याही परिस्थितीत अदा करण्यात येणार नाही. याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित शिक्षणाधिकारी, प्राथमिक माध्यमिक शिक्षण निरीक्षक, प्रशासन अधिकारी, मनपा, नपा यांची असेल याची नोंद घ्यावी. तसेच सर्व विद्यार्थ्यांना चाचणी पत्रिका मिळतील याची जबाबदारी शिक्षण अधिकारी यांनी वैयक्तिकरित्या यांची राहील. चाचणी कालावधीत सर्व विद्यार्थी उपस्थित राहतील याची दक्षता घ्यावी. एखादा विद्यार्थी गैरहजर असल्यास तो शाळेत हजर झालेल्या दिवशी त्याची चाचणी परीक्षा घेण्यात यावी. दिव्यांग विद्यार्थ्याच्या बाबतीत सदर चाचणी घेण्याबाबत निर्णय संबंधित विद्यार्थ्याच्या दिव्यांग प्रकारावरून शाळा मुख्याध्यापक व शिक्षक यांनी घ्यावा. आवश्यकतेनुसार विशेष तज्ञ किंवा विशेष शिक्षक यांची मदत घ्यावी. प्रस्तुत पायाभूत चाचणी कशी घ्यावी याबाबत शिक्षकांना आवश्यक सर्वसाधारण सूचना शिक्षक सूचनापत्रात देण्यात आल्या आहेत. शिक्षकांनी सदर सूचनांचे काळजीपूर्वक वाचन करून अनुषंगिक कार्यवाही करावी. तसेच या शिक्षण सूचना W W dot M A dot A C dot in या वेबसाईटवर चाचणीपूर्व उपलब्ध असतील. उत्तरसूची चाचणी दिवशी संध्याकाळी वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात येईल. त्यानंतर उत्तरपत्रिका तपासून घ्याव्यात. शिक्षक सूचना व उत्तरसूची ही फक्त शिक्षकांसाठी आहे. ती विद्यार्थ्यांना देऊ नये. विद्यार्थ्यांना फक्त चाचणी पत्रिका देण्यात याव्यात. पायाभूत चाचणी पायाभूत चाचणीची गुण नोंद चाचणी पत्रिकेच्या पहिल्या पानावर दिलेल्या अध्ययन निष्पत्तीनिहाय रकान्यात करावी. पायाभूत चाचणीच्या गुणांच्या आधारे शिक्षकांनी विद्यार्थीनिहाय कृती कार्यक्रम तयार करून अंमलबजावणी करावी, जेणेकरून संकलित मूल्यमापन चाचणी एक व दोन मध्ये अध्ययन निष्पत्तीनिहाय संपादनूक वाढवण्यास मदत होईल. तर बघा मित्रांनो, या व्हिडिओमधून आपण पायाभूत चाचणी तर बघा मित्रांनो, या व्हिडिओमधून आपण पायाभूत चाचणीच्या अंमलबजावणीबाबत महत्त्वपूर्ण सूचना आपण बघितलेल्या आहेत. तर आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओ या चॅनलवरून मी नेहमी घेऊन येत असतो. तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास शेअर नक्की करा. धन्यवाद.